महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने सोलापूर येथील हुतात्मा स्मृती भवन येथे लावणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. लावणी म्हणजे महाराष्ट्राची शान, मराठमोळ्या रसिकांची जान असे या लावणीचे जतन व संगोपन हो यासाठी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने 26 ते 28 मार्च 2024 या कालावधीमध्ये हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे सदर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सोलापुरातील रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यामध्ये मोडणीमधील आशा रूपा परभणीकर व प्रमिला संगीता लोदगेकर यासह महाराष्ट्रातील नामवंत संगीत पार्टी कलावंतांनी आपली हजेरी लावली होती. सदर लावणी महोत्सवाचे उद्घाटन लोकल अभ्यासक ज्येष्ठ पत्रकार प्रकाश खांडगे यांच्या हस्ते व सांस्कृतिक कार्य विभागाचे बिभीषण चौरे, प्रमिला लोदगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. माया खामगावकर, प्रिती खामगावकर मोडनिंब यांनी आपली कला सादर केली. दिनांक 26 ते 28 मार्च 2024 दरम्यान या लावणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर येथील हुतात्मा स्मृती मंदिरात घेण्यात आलेल्या या लावणी महोत्सवात मंगळवार दिनांक 26 मार्च रोजी ओम भगवती कलाकेंद्र ग्रुप पार्टी नांदगाव शिर्डी, अंबिका कलाकेंद्र ग्रुप पार्टी यवत चौफुला, अक्षता वैष्णवी कोल्हापूरकर संगीतवारी पार्टी अंबप वाठार, तसेच बुधवार दिनांक 27 मार्च रोजी रेश्मा वर्षा परितेकर संगीतवारी पार्टी सणसवाडी, शोभा छाया गीता इस्लामपूरकर संगीतबारी पार्टी इस्लामपूर, आशारूपा परभणीकर संगीतबारी पार्टी मोडनिंब, तसेच गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी छायापूजा श्रद्धा कोल्हापूरकर संगीतबारी पार्टी अंबप वाठार, नंदा प्रमिला संगीता लोदगेकर संगीतबारी पार्टी मोडनिंब, ज्योत्स्ना रुक्मिणी अर्चना वाईकर संगीतबारी पार्टी वेळे सातारा अशा प्रकारे हा लावणी महोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या वतीने करण्यात आलं होतं. तसेच या लावणी महोत्सवासाठी प्रवेश हा विनामूल्य होता, अशी माहिती विकास खारगे, प्रधान सचिव सांस्कृतिक कार्य विभाग, विभीषण चौरे, संचालक सांस्कृतिक कार्य संचालनालय यांनी दिलेली आहे.